काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे नाशिक राष्ट्रवादी युवक जिल्हा अध्यक्ष आणि समाजसेवक योगेश भाऊ निसाळ यांचा दिनांक आठ जुलै रोजी वाढदिवस असून त्यानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी भव्य स्वरूपात स्केटिंग स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. जेल रोड राजेश्वरी चौक येथे champion sports academy Jail Road यांच्या मार्गदर्शनाखाली सदर स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भुजबळ नॉलेज सिटीच्या प्रमुख शेफालीताई भुजबळ, राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक शहर काँग्रेस शहराध्यक्ष अंबादास खैरे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी योगेश निसाळ यांनी प्रमुख पाहुण्यांचा सत्कार केला. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते झेंडा फडकवून स्केटिंग स्पर्धेची सुरुवात करण्यात आली. विविध वयोगटात घेण्यात आलेल्या या स्केटिंग स्पर्धेतील विजेत्यांना शेफालीताई भुजबळ आणि अंबादास खैरे यांच्या हस्ते प्रशस्तीपत्रक देण्यात आले. योगेश निसाळ यांच्या वाढदिवसानिमित्त सहा जुलै रोजी स्केटिंग स्पर्धा तर सात जुलै रोजी क्रिकेट स्पर्धेचे आणि दिनांक आठ रोजी प्राध्यापक डॉक्टर वसंत हंकारे यांचे व्याख्यान आणि अभिष्टचिंतन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. वृत्तसंकलन Adhikaar news, Nashik.
शुभेच्छा. अं, आज योगेश भाऊंचा वाढदिवस आहे. आज सकाळी आम्ही लासलगावला गेलो होतो सात वाजता, म्हणून यायला पण इकडे उशीर झाला. अं, ही काही स्पर्धा आयोजित केलेली आहे ही काही स्पर्धा आयोजित केलेली आहे. योगेश भाऊ तर नेहमीच त्यांच्या अं, आजूबाजूला जे परिचयाची लोक आहेत त्यांना ठाऊक आहे, प्रत्येक माणसाच्या मदतीला धावून आलेले आहेत आणि ह्या अं, काही ना काही कार्यक्रम अ, कोणत्याही क्षेत्रातले असो ते करतच राहतात. आज तर छान चॅम्पियनशिप रोलर स्केटिंग कॉम्पिटिशन ठेवलेली आहे. छान प्रसि प्रतिसाद आहे. लहान लहान मुलं एकदम अ, जोराने इकडे अ, उपस्थित झालेले आहेत आणि खूप खूप शुभेच्छा त्यांना सुद्धा, कॉंग्रॅच्युलेशन्स. आणि अ, सर्व पालकांना पण, कारण त्यांची इच्छा आहे मुलांची पुढे जाणं, म्हणून तुम्ही प्रोत्साहन देत आहात, म्हणून तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा. इकडे मला दोन मिनिटं बोलण्याची संधी दिली योगेश भाऊ, म्हणून तुम्हाला अ, धन्यवाद. अ, आषाढी एकादशी आहे म्हणून सर्वांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा. इकडे जेल रोड परिसरात योगेश भाऊ निसाळ यांचा आज वाढदिवस पण आहे. त्या योगायोगाने त्यांना भेटीगाठी म्हणून आम्ही भेट द्यायला आलो. त्यांच्यातर्फे बरेचसे कार्यक्रम या परिसरात होत राहतात आणि अ, प्रामुख्याने कोणतीही कॉम्पिटिशन असो, व्याख्यान असो, आणखीन काही वाटप, महिलांसाठी काही जागरूकता क- करायची असेल ते असो, तर हे सगळं योगेश भाऊ गेले तीन चार वर्ष मी बघते आणि प्रत्येक कार्यक्रमाला मी आलेली आहे त्यांच्या. तर असे हे योगेश भाऊ अ, सातत्याने पुढाकार घेऊन प्रत्येक प्रत्येकाच्या मदतीला येतात. तर त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि असेच सगळे चांगले चांगले उपक्रम तुम्ही घेत राहो हीच इच्छा. धन्यवाद.
योगेशजी निसाळ यांच्या वाढदिवसानिमित्त, त्यांच्या जन्मदिवसानिमित्त जो आपण कार्यक्रम ठेवला आहे आणि इतकं छान असं स्केटिंगचं प्रदर्शन झालेलं आहे, त्याबद्दल मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
जिल्ह्याची युवा नेतृत्व योगेश भाऊ निसाळ यांचा आठ तारखेला याचा वाढदिवस आहे. त्यानिमित्त आज इथे जेलरोड परिसरातील राजराजेश्वरी मंगल कार्यालयाच्या इथे स्केटिंग स्पर्धेचं आयोजन केलं. अतिशय उत्तम असा प्रतिसाद सर्व नागरिकांनी व विद्यार्थ्यांनी नोंदवलेला दिसतो. इथे आज प्राथमिक स्वरूपात विद्यार्थ्यांना इथे प्रशस्तीपत्रक शेफालीताई भुजबळ यांच्या हस्ते देण्यात आलं आहे आणि त्याचा बक्षीस समारंभ आठ तारखेला इथे व्याख्यान होणार आहे, त्याच्या जागेवरती देण्यात येईल. व योगेश भाऊंना खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा. आई जगदंब त्यांची सर्व इच्छा अपेक्षा पूर्ण करो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.
देण्यासाठी आमच्या मार्गदर्शक लेकच्या संचालिका आदरणीय शेफालीताई भुजबळ यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांनी इतक्याच आपल्या या ठिकाणी सर्वांना येऊन आम्हाला आश्चर्याचा धक्का दिला. ताईंचं जवळ जवळजवळ यायचं नाही असं कॅन्सल होतं, परंतु कार्यकर्त्यावरचं प्रेम म्हणून आदरणीय ताई या ठिकाणी आल्या. मी त्यांचं स्वागत करतो. या ठिकाणी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे कार्याध्यक्ष माननीय समाधानदादा जेजूरकर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आमच्या जेलरोड विकास प्रतिष्ठान, आमच्या अमृत गार्डन सेलिब्रेशन ग्रुप त्यांचं मी स्वागत करतो आणि.
काही ना.